नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज मोड आलेल्या मुगाची ना भाजी करते. त्यासाठी मी इथे मूग घेतलेत. एक मिनिट, आधी मी दाखवते हे. एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर आहे थोडी, 3 टोमॅटो घेतले छोटे छोटे, लसूण घेतले 10-12 पाकळ्या लसणीचे चेचून घेतलेल्या. तसंच इथे घेतलं आहे मी तिखट मसाला घेतला आहे 3 चमचे, ह्याच्यापेक्षा थोडा मोठा चमचा आहे, 3 चमचे घेतले. कढीपत्ता आहे, इथे जिरा पावडर घेतली 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा घेतली, हळद घेतली 1 छोटा चमचा, इथे गरम मसाला घेतला आहे आणि हे मोड आलेले मूग आहेत. त्यानंतर ओलं खोबरं लागेल आणि मीठ, कोथिंबीर चवीप्रमाणे, फोडणीला राई. तेल गरम झालं आहे, मी आता थोडी राई, अर्धा चमचा राई फोडणीला देते. कढीपत्ता टाकते, आधी लसूण घेते टाकून. कांदा टाकलाय, कांदा आणि लसूण थोडी लालसर करून घ्यायची, म्हणजे कांदा शिजला पाहिजे. टोमॅटो टाकून घेते याच्यात. आणि भाजीमध्ये पाणी नाही टाकायचं, वाटलं तर थोडंसं शिंपडायचं, पण पाणी टाकायचं नाही. ढाकणावर पाणी ठेवून भाजी शिजवून घ्यायची. तर मुगाला चांगले मोड आलेले आहेत ना, त्यामुळे जास्त शिजवायची पण गरज नाही. आता मी याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेते. थोडीशी तिखट करणार आहे मी मुगाची भाजी, कारण मूग गोडूस असतात ना, तर थोडी तिखटच बनवणार. परत त्याच्यामध्ये खोबरं पण येणार आहे. आता मी मूग टाकून घेते. आता मी ह्याच्यामध्ये लगेचच मीठ टाकून घेते. मी मीठ नेहमी कमी टाकते, लागलं तर घ्यायला भेटतं, पण तेवढं बरोबरच होतं माझं. आणि मला हाताने टाकायलाच मीठ आवडतं.
झालं आहे तर आपला तर गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं. गॅस मिडियम केला आहे आणि झाकण ठेवलं आहे. आपण आता बघूया जरा झाकण काढून भाजी जरा मिक्स करून घेऊया. बघा पाणी पण अजिबात नाही टाकलं आहे आम्ही, फक्त वाफेवर. माझी मटकीची भाजी पण खूप मस्त होते एकदम. ही थोडी मी मुलींच्या सांगण्यावरून तिखट केली आहे. आता परत त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅस मिडियम करायचा. आता आपण खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आणि मिक्स करूया. अजिबात चिकट वगैरे नाही. आणि आता मस्त शिजली आहे वाफेवर. आता एक वाफ आली ना की गॅस बंद करून टाकते. ही बघा मंडळी, भाजी झाली आहे माझी. मी आता यावर वाडग्यामध्ये काढून घेते. पाणी न टाकता सुद्धा भाज्या माझ्या मस्त होतात. आणि मोड आलेल्या मुगाची तर भाजी खूप छान लागते. मसाल्यातल्या भाज्या एवढ्या नाही खास वाटत, वाटलेल्या मसाल्यातल्या. या अशा वाफेवरच्या ओलं खोबरं टाकून केलेल्या भाज्या खूप मस्त होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.